पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. आद्य क्रमांक 18, ओळी क्रमांक 490. येत रागी प्रतिमल्लाचा गोसावी सर्वदळाचा ऋतू सांडून पायाचा होय जैसा ते ज्ञातेपणे जे असे ते करता ऐसी दशे जे ते बसले जैसे रंधन करू का भोरेची केला मळा वरकलूची झाला अंकसाळा नाना देव रिगाला देऊळा चिया कामा तसा ज्ञेयाची हवा ज्ञाता इंद्रियाचा मेळावा राहटवितेत पांडवा करता होय आणि आपण होणे करता ज्ञाना आणि करणता ते ज्ञेचे स्वभावता कार्य होय ऐसा ज्ञानाची निजगती पालटू पडेगा सुमती डोळ्यांची शोभा राती पालटे जैसे का दुष्ट झाले अवदासू पालटे श्रीमंताचा विलासू पुनवे पाठी शीतांशू पालटे जैसा तसा चरिता करणे ज्ञाता विष्ठेचे करतेपणे तेथींची ते लक्षणे एके आता तरी बुद्धी आणि मना तिथे अहंकार हना हे चतुर्विध चिन्ह अंतकरणाचे बाह्य त्वचा श्रवण चक्षुरसना घ्राण हे पंचविधी जाण इंद्रिये गा ते तातुले तव करणे करता कर्तव्या घे उमाने मग ते जरी जाणे सुखा येते तरी बाहेरीले तेही चक्षुराधिके दाही उठून लवलाही व्यापारासुये मग तो इंद्रियक दंभू करविजे तव राबू तो कर्तव्याचा लाभू हाताशी ये ना ते कर्तव्य जरी दुखे फळेसे देखे तो लावे त्यागमुखे ते दहाही मग फिटे दुखाचा ठाऊ तो राहटवे रात्री देवो विकणवा ते करावो जयापरे तसे त्याग स्वीकारे वाहता इंद्रियाची धुरे ज्ञात या ते अवधारे करता म्हणिपे आणि करता याच्या सर्व कर्मे आहुतांच्या परिक्षमे म्हणून इंद्रिया ते आम्ही करणे म्हणो आणि हेची करणे वरे करता क्रिया ज्या उभारे त्या व्यापे दे अवधारे कर्म येथ सोनाराच्या बुद्धी लेणे व्यापे चंद्रकरी चांदणे का व्यापे वेलाळपणे वेली जैसे नाना प्रभा व्यापे प्रकाशू गोड्या इक्षर रसू हे असो अवकाशू आकाशे जैसा तसे करता याची क्रिया व्यापले जे धनंजया ते कर्मगा बोलावया आन नाही एवं करता कर्म करण या तिचे लक्षण सांगितले तुझ विचक्षण शिरोमणे एतद् ज्ञाता ज्ञान ज्ञेय हे कर्माचे प्रवृत्तित्रय तसे करता करण कार्य हा कर्मसंचयो वनी ठेविला असे धुमू हाती बीजी जेवी रमू का मनी जोडे कामू सदा जैसा तसा करता क्रिया करणे कर्माचे आहे जिवंतवने सोनेसे खाणे सुवर्णाचे म्हणून हे कार्य मी करता तसे आती जेत पंडुसता ते आत्मा दुरी समजता क्रियापाशी या लागी पुढत पुढते आत्मा वेगळाची सुमती आता असो किती जाणतासी तू ज्ञानं कर्मच कर्ता च त्रिविध गुणभेदतः प्रोच्यते गुणसंख्याने यथा पृच्छुनु तान्यपि. परी सांगितले जे ज्ञान कर्मकर्ता हन ते तिन्ही तेही ठाई भिन्न गुणी आते. म्हणून ज्ञाना कर्मा करतया पादे जो नये धनंजया. जे दोन्ही बांधती सोडावया एकीचे प्रौढ ते सात्विक उठावे होये. जे गुण भेदू सांगोपाहे जे सांख्यशास्त्री आहे वाईला. जे विचार क्षीर समुद्र सुबोध कुमुदिनी चंद्र ज्ञानडोळसा नरेंद्र शास्त्रांचा जे की प्रगती पुरुष दोने मिसळी दिवरजने ते निवडिता त्रिभुवनी मातृंड जे. जे दापारा मोहराशी तत्वाच्या मापी चोवीसी वगाना घेऊन परेशी सुरवाडी जे. अरुण सांख्यशास्त्र पडे दयाचे स्तोत्र ते गुणभेद चरित्र ऐसे आहे. जे आपलेने अंगिके त्रिविधपणाचे ने अंके दर्शजा तितुके अंकित केले. यम सत्वरजतमा तिन्हीची एवढी असे महिमा. जे तर विद्ये आदी ब्रह्मा अंतिक्रमे परिविश्वेची आगवी मांदी जिने भेदलेने गुणभेदी पडली ते तव आदी ज्ञान सांगो. जे दिटे जरी चोख कीजे तरी बलते ही चोख सुजे तसे ज्ञान शुद्ध लाहिजे सर्वही शुद्ध. म्हणून ते सात्विक ज्ञान आता सांगू ते अवधान कौवल्य गुणनिधान श्रीकृष्ण म्हणे. सर्वभूतेषु यज्ञैकं भावमव्यमीक्षते अव्यक्तं विभक्तेषु तज्ज्ञानं विधि सात्विकं. सर्वजनागाते पुढे सात्विक ज्ञान चोखडे जयाच्या उदिज्ञे बुडे ज्ञाते निसी. जसा सूर्य न देखे अंधारे त्या निजती सागरे का कवळिल्या न धरे आत्मछाया. तया परे दया ज्ञाना शिवादी वसाना या भूतव्यक्ती भिन्ना नाढळती. जसे हाते चित्र पाहता होय पाणी मीठ धुता का चोनी स्वप्ना येता जसे होय. जसे ज्ञाने जेने कदा ज्ञातव्याते पाहणे जाणताना जाणणे जाणावे उरे. पैसोने आटूने लेणे न काढिते आपुल्या आईने का तरंग न घेपती पाणी गाळून जैसे. तसे जया ज्ञानाचे हाता न लगेचे दर्शपथा ते ज्ञान जाण सर्वथा सात्विक गा. आरिसा पाहू जाता कोडे जसे पाहते कारिगे पुढे तसे ज्ञे लोटून पडे ज्ञाताचे जे पुढे त्याची सात्विक ज्ञान जे मोक्ष लक्ष्मीचे भुवन हे असो एक चिन्ह राजसाचे. पृथक्त्वेन तु यज्ञानं नानाभावान् पृथक् विधान वेत्ति सर्वेषु भूतेषु तज्ज्ञानं विद्धि राजसं. तरी पार्था परियेस ते ज्ञान गा राजस जे भेदाची कांस धरुणी चाले. विचित्रता भूतांच्या आपण आणतोने ठिकरिया बहुचके ज्ञातया आणिली जेने. जसे साचा रूपाड गणू विसराचे कवाड मग स्वप्नाचे काबाड ओपी निद्रा. तसे स्वज्ञानाची पवळी बाहेर मिथ्या मही खळे ती अवस्थांच्या वह्याळी दावीजे जीवा. अलंकारपणे झाकले बाळा सोने का वाया गेले तसे नामी रूपी दुरावले अद्वैत जया.
अवतरी गाडग्या घडा पृथ्वी अनोळख झाली मुढा मुनी झाला कानडा दीपत्वासाठी. का वस्त्रपणाचिने आरोपे मूर्खा प्रती तुंतु हारपे नाना मुग्धा पटुलुपे दावणी चित्र. तशी जया ज्ञाना जाणून भूत व्यक्ती भिन्ना एकी बुधाची भावना निमोनी गेले. मग इंधनी भेदला अनळू फुलावरी परिमळू का जळभेदे शकलू चंद्रू जैसा. तसे पदार्थ भेद बोगस जाणून लहान थोर वेश आज ते रास ज्ञान येथ. आता तामसांचे ही लिंग सांगिते ओळख चांग डाव लावया मातंग सदन जैसे. यत्तु कृष्णवेदी कस्मिन् कार्ये सक्त महितुकतम अतर्थ्वार्थवदतलं च तत्तामसो मुदाहतम. तरी किरीटीचे ज्ञान हिंडे विधी चेने वस्त्रेहीन तुते पाठ मोरी नग्न म्हणून त्या येरे शास्त्र बिटकरे जे निंदेचे विटाळवरे बोळ विलेसी डोंगरे म्लेच्छ धर्माच्या जेगा ज्ञानेसे गुणगिरे तामसे इथले भविपिसे होण्या. जे सोयरिके बाजू नेने पदार्थे निधी निषेधू न म्हणे निरोविले जसे सुने शून्य ग्रामे त्या तोंडी जे नाडळे का खाता जेने पोळे त्याची एक वाळे यर घेण्याची. पैसोने चोरिता उंदिरू न म्हणे थर विथरू निने मांस खाई गिरू काळी गोरे. नाना वना माझे बा बोहरे कडसणे जे विन करे का मेली न विचारे बैसता माशे. अगा वाता का वाढलिया साजुगा सडलिया विवेको कावळिया नाही जैसा. तसे निषिद्ध सोडणे द्यावे का विहित आदरे घ्यावे हे विषयाचे नावे नेणीचे जे. जे तुले आड पडे दिठी ते तुले घेची विषयासाठी मग ते स्त्री द्रव्य वाटे शिष्णोदरा. तीर्था तीर्थ हे भाख उदकी नाही सनोळख तशा वळे त्याची सुख वाचुन्या. तयाची परी खाद्या खाद्य नमने निंदा निंद तोंडा आवडे ते मेध ऐसाची बोधू. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण आद्य क्रमांक 18 ओळी क्रमांक 490 ते ओळी क्रमांक 560 पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.